नुकताच मुलीचा बर्थडे पार पडला. दोन्ही केक मी घरीच तयार केले होते, पण मी काही होम बेकर नाही. असंच कधीतरी मूड झाला ना की घरीच केक तयार करते मी. आणि घरच्या घरी केक बनवणं म्हणजे काही सोपं काम नाही. आपल्याकडे टूल्स काही अवेलेबल नसतात, सगळेच टूल्स किंवा सगळंच साहित्य आपल्याकडे नसतं, तर घरच्या घरी केकची लेअर बनवणं ना थोडं कठीण जातं. होम बेकरकडे ना अगदी शार्पच्या नाईफ असतात दातवाल्या, ज्यांनी केकच्या लेअर खूप आरामात पार पडतात आणि अगदीच त्यांना सवय असते म्हणून ते अगदी स्मूथली सगळं होतं. पण मी घरच्या घरी कशा ह्या केकच्या लेअर पाडल्यात ना ते तुम्हाला दाखवते. आता इथे ना साध्या सुरीनी मी 3 पार्ट करून घेतलेत आणि आपल्याकडे हा जो रील असते ना, साधा जो धागा असतो तो धागा घेतलेला आहे, तो ह्या कटमध्ये मी टाकलेला आहे आणि व्यवस्थित सगळीकडून इक्वली लावून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या आकाराची तुम्हाला जाडी लेअर तयार करायची आहे ना त्या लेअरमध्ये चांगलं ते लावून घ्यायचं आहे आणि असं कैची मारायची आहे त्याची, म्हणजे दोन जे धागे आहेत ना ते अवतीभोवती टाकून त्याची कैची तयार करायची आहे आणि त्याला दोन्ही साईडनी छान असं खेचायचं आहे आणि अगदी आरामात आपली लेअर जी आहे ना पडते एकदम स्मूथली आणि छान आपली लेअर बघू शकता पडलेली आहे. धागा जो आहे आपण काढून टाकायचा आहे आणि आपली लेअर तयार झालेली आहे. अशीच मी अजून एक आता तुम्हाला दाखवते. तिसरा जो खालचा भाग आहे त्याच्यात मी थोडं कट मारून घेतलेला आहे आणि ह्या कटमध्ये आपला धागा आहे ना तो टाकायचा आहे. सगळीकडून इक्वली आपण छान मापून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे कोणत्या आकाराचा तुम्हाला लेअर तयार करायची आहे ना ती लेअर तुम्ही व्यवस्थित मापून धागा जो आहे ना छान त्याच्यावरच ठेवायचा आहे आणि व्यवस्थित सगळीकडून जर आपलं तयार झालं ना की त्याला कैची मारायची आहे, म्हणजे एकावर एक धागा घ्यायचा आहे. बघू शकता असं आता ह्यात मी दाखवलेलं आहे, धागा जो आहे ना क्रॉस करून घ्यायचा आहे आणि त्याला दोन्ही साईडने असं छान खेचायचं आहे आणि मस्त त्याची कैची पडते आणि लेअर जी आहे ना छान अशी पडते. अजिबात आपल्याला हात हलवायचा नाहीये, फक्त तो धागा आहे ना छान असा दोन्ही बाजूनी खेचायचा आहे. दोन्ही बाजूनी धागा छान खेचला एका साईडने मग तो निघून जातो पूर्ण कट झाल्यावर आणि लेअर जी आहे ना आपली मस्त अशी पडते. बघू शकता अगदी स्मूथ आणि छान अशी जाड लेअर पडलेली आहे. ज्या आकाराचा आपण तुम्ही अंतर ठेवताना धाग्यामध्ये तो धागा अगदी परफेक्ट असेल तर छान अशा लेअर आपल्या पडतात. अशा एका मी 2 लेअरचा केक बनवला होता, तर खालचा जो बेस आहे ना त्या बेसचे मी 3 पार्ट केलेले आहेत आणि हा आता छोटा पार्ट पण मी घेतलाय, तोही तुम्हाला दाखवते. अगदी छान कट होऊ शकतो. आता ह्याच्या तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अगदी 2 लेअर सुद्धा करू शकता किंवा मी इथे 3 लेअर पाडतेय. हे सुद्धा असंच आपण करायचं आहे.
सुरीच्या मदतीने ना दोन भाग काढून घ्यायचे आहेत. आता जे एक्सपर्ट असतात ना ते अगदी ह्या साध्या बेसला सुद्धा पटकन सुरीनेच कापून टाकतात आणि इक्वली एकदम छान बसतं त्यांचं बेस, कारण त्यांना अगदी सवय असते. आणि आपण क्वचित कधीतरी घरात केक बनवतो ना तर थोडं कठीण जातं, निदान मला तरी. पण असं ही साधी सोपी पद्धत मी माझ्या मैत्रिणीकडून शिकली होती. अगदी 4-5 वर्षापूर्वी तिने मला हे केक बनवायला शिकवलं होतं आणि ती ही पद्धत मी अजूनही फॉलो करते. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे हे. आणि ही पद्धत ना फॉलो करून अगदी परफेक्ट केकही बेक होतो आणि लेअरिंगही छान येते. बघू शकता छान धागा जो आहे ना मस्त अवतीभोवती त्याला गोल छान करायचं आहे आणि एक अशी चांगली एकावर एक धागा घ्यायचा आहे, त्याला कैची मारायची आहे आणि त्याला कट करून टाकायचं आहे. बघू शकता अगदी छान लेअर बनून तयार होते. बघू शकता एकदम मस्त इक्वली लेअर पडते आणि बेसही छान आपला बेक झालाय ना मग ते छान पडतं, अजिबात त्याला काही वेळ लागत नाही. आता अशाच प्रकारे मी हा सुद्धा बेस तुम्हाला दाखवते. धागा जो आहे एकावर एक घ्यायचा आहे आणि अगदी आरामात त्याला दोन्ही साईडनी हाताने आपल्याला खेचायचा आहे. बघू शकता अगदी छान जो कट मारलेला आहे ना त्या कटमधूनच आपल्याला धागा टाकायचा आहे आणि छान असं खेचायचं आहे. आणि सगळीकडून धागा ना आपोआप ते केक जो कट करत येतो लेअर आणि आपोआप धागा जो आहे एका साईडनी आपण बाहेर काढू शकतो. एकदम आरामात, एकदम स्मूथली, साधी सोपी पद्धत आहे. काही जास्त टूल्स माझ्याकडे नाही आहेत, अगदी बेसिक साहित्य आहे, त्याच्यातच मी अगदी सुंदर केक तयार केले होते. दोन्ही केक मस्त झाले होते आणि स्पॉन्जही खूप छान बेक झालाय, म्हणून केकच्या लेअर अगदी मस्त पडतात. आणि ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, Share आणि Subscribe मात्र करायला विसरू नका.